nashik शहर परिसरात गेल्या 8 दिवसापासून सुरू असणाऱ्या पावसामुळे गोदावरी नदीच्या काठावरील मंदिरांना पाण्याचा वेढा कायम आहे. 2 दिवसापासून पावसाचा जोर काही प्रमाणात कमी झाल्यानं गंगापूर धरणात पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आला. सध्या nashikच्या गंगापूर धरणातून 1760 क्युसेक वेगानं विसर्ग केला जातोय. आज सकाळपासून ढगाळ वातावरण असून अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत असल्यानं गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे.
nashikच्या गोदावरी नदीची पाणी पातळी आजही वाढलेलीच आहे. आजही नदीकाठच्या मंदिरांना पाण्याने पूर्णपणे वेढा दिलेला आहे. गेल्या 8 दिवसापासून nashik शहर परिसरामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरू आहे. त्यामुळे गोदावरी नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये 19 जून पासून वाढ झालेली आहे, ती आजही कायम आहे. गेल्या 3 दिवसापूर्वी nashikच्या गंगापूर धरणामधून 6000 क्युसेक पर्यंत पाण्याचा विसर्ग हा वाढवण्यात आलेला होता. मात्र धरणातील पाणलोट क्षेत्रामधला पावसाचा जोर काही प्रमाणामध्ये कमी झाला होता. त्यामुळे धरणामधनं पाण्याचा विसर्ग आता 1760 क्युसेक वेगाने सुरू आहे. पाण्याच्या पातळीमध्ये गेल्या 4 दिवसापेक्षा काही प्रमाणामध्ये घट जरी आली असली तरी आपण बघतोय नदीकाठची जी मंदिरं आहे त्यांना आजही पाण्यानं वेढा दिलेला आहे. येत्या काळामध्ये जर पावसाचा जोर वाढला तर पाण्याच्या पातळीमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. आपण बघतोय दुतोंड्या मारुती आणि यशवंतराव महाराज पटांगण यांना जोडणारा हा जो छोटा पूल आहे त्या पुलावरून पावसाचं पाणी हे खाली वाहत आहे. नदीचा प्रवाह हा तिथूनही वाढतोय. आता सध्या रामकुंड परिसरामध्ये 2400 पेक्षा जास्त क्युसेक वेगानं पाण्याचा प्रवाह हा सुरू आहे. गेल्या 8 दिवसापासून nashikच्या वेगवेगळ्या धरणांमधनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हे सर्व पाणी nandur madhyameshwar धरणाच्या माध्यमातून जायकवाडीच्या दिशेने जातं. त्यामुळे जायकवाडीला यंदाच्या मोसमात आतापर्यंत साधारणतः 5 TMC पाण्याचा विसर्ग हा झालेला आहे. त्यामुळे जायकवाडीचा पाणीसाठा देखील वाढणार आहे आणि त्याला कारण आहे गोदामाईला आलेला हा पूर. कॅमेरामन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.